पूर्ण करून मी माझ्या गावात परत येत आहे. ते माझं कौतुक बघण्याकरता माझे भाऊ आणि भाभी राहिले नाही, त्यामुळे मला अश्रू रोखला नाही जाऊन राहिलं. ठीक आहे, बाकी इतना ही मेरा है. बाकी
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची अनेकांची स्वप्ने असतात, पण हे स्वप्न प्रत्येकांचंच पूर्ण होत नाही. सैनिक सीमेवर जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात, पण हा सैनिक जेव्हा देशसेवा करून पुन्हा एकदा घरी परततो तेव्हा प्रत्येकाचं ऊर अभिमानाने भरून येतं. असाच क्षण तिवसा तालुक्यात पाहायला मिळाला. 40 वर्ष देशाचं रक्षण करून सुखरूप घरी परतणाऱ्या एका जवानाचा तिवसा तालुक्यात व त्यांच्या गावी तळेगाव ठाकूर येथे स्वागत करण्यात आलं. गणेश बायस्कर यांनी 40 वर्ष सीमेवर देशसेवा केली. सेवानिवृत्त होऊन गावी आल्यानंतर खुल्या जीपमध्ये बसवून बँड बाजा व डीजे वाजवून त्यांचं स्वागत केलं. संपूर्ण तळेगाव ठाकूर गाव पुष्पगुच्छ व हार घेऊन स्वागतासाठी उभे होते. गणेश बायस्कर हे तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील रहिवासी आहे. 2 दिवसापूर्वी गणेश बायस्कर हे सैन्य दलातून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर त्यांना अनोखी भेट म्हणून तिवसा तालुका माजी सैनिक संघटना यांनी अचानक झालेले हे स्वागत पाहून जवान गणेश बायस्कर भारावून गेले. देशसेवा करून गावी तळेगाव ठाकूरमध्ये पोहोचल्यावर संपूर्ण गाव भावूक झालं होतं. जवानांचं संपूर्ण गावच नव्हे तर पंचक्रोशातील नातेवाईक यांनी हजेरी लावली होती. यावेळी पूर्ण गाव सजून धजून उभं होतं. सर्वात आनंद होता तो म्हणजे जवानाच्या कुटुंबांना. जवानाचे संपूर्ण कुटुंब आतुरतेने वाट पाहत होतं. गोड भरवून त्यांचं औक्षण करण्यात आलं. 40 वर्ष देशसेवा करून सुखरूप गावी आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोडमारे.
हे माझं जन्मगाव असून मी या गावामध्येच पैदा झालो आणि या गावामधूनच मी CRPFला नोकरीवर गेलो. आज माझी 40 वर्ष पूर्ण करून मी माझ्या गावात परत येत आहे. ते माझं कौतुक बघण्याकरता माझे भाऊ आणि भाभी राहिले नाही, त्यामुळं मला अश्रू रोखला नाही जाऊन राहिलं. ठीक है, बाकी इतना ही मेरा है. बाकी सर्विस बहुत अच्छा है. ड्यूटी के अंदर अच्छे से ड्यूटी करो, कोई आपको आपका आराम से ज़िंदगी कट जाएगी. और CRPF की जैसी नौकरी कहीं नहीं है. ठीक है, ओके.
Exclusive.